मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला फोटो दिसतोय तो HouseQueen धनश्रीचा. तिच्यासाठी ही नऊवारी साडी आणि मी ब्लाऊज डिझाईन केलं होतं जी वेलवेटची होती. तर हा कपडा कोणता आहे तर हा नाईन थाउजंड ह्या कपड्याचं नाव आहे, त्याच्यात ही शिवलेली आहे. खूप जणांची इन्क्वायरी येते, दर आठवड्यात एक दोघांची इन्क्वायरी येते, एक दोन साड्या ऑर्डरला असतात. त्याचे फोटो आणि परत परत ते व्हिडिओ मी टाकत नाही आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं आहे की आत्ता मी साड्या स्टिच करते की नाही, तर रेग्युलर काम चालू आहे. पण इतक्यांदा ते वेलवेटच्या साड्या यूट्यूबवर टाकलेल्या आहेत, परत परत तेच टाकल्यानंतर आधीचाच आहे आधीचाच आहे असं वाटतं. जसे ऑर्डर येतात त्यानुसार आम्ही साड्या स्टिच करतो. साडी माझ्याकडे रेडी असते का, तर साडी माझ्याकडे रेडी नसते. जेव्हा ऑर्डर येते त्यानुसारच त्यांच्या मापानुसारच आम्ही शिवतो, कारण ब्लाऊजचा परफेक्ट माप असला तरच तुम्हाला ते लुक छान येतं. तर ही साडी तुम्ही पाहू शकता, ह्याच्यावरचा जो लेस आहे तेही आम्ही ऑर्डर करून घेतो. आणि ह्या साडीची किंमत आहे पाच हजार सहाशे. साडी विथ ब्लाऊज आणि बेल्ट आणि शिपिंगसोबत भारतात ऑल ओव्हर कुठेही असतील तर तुम्हाला ती साडी घरपोच भेटेल पाच हजार सहाशेमध्ये. खूपदा किमती विचारतात आणि लहान मुलांचे असतील तर साईजनुसार असतं, त्यामुळे त्याचे रेट्स वेगळे आहेत. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर कमीत कमी आठ ते दहा दिवस तुम्ही आधी द्या, तरच आम्ही ती साडी रेडी करू शकतो. कधी कधी आमच्याकडे कपडा अवेलेबल नसतो, लेस अवेलेबल नसतं. आम्ही कितीही कपडा मागवून ठेवला तर जसा तो ऑर्डर येते तसा ते कपडा संपतो. ह्यामध्ये सगळे कलर अवेलेबल आहेत. माझ्या यूट्यूबवर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला व्हिडिओ दिसतील. उद्या परवा परत मी कलरचा व्हिडिओ टाकणार आहे, कारण खूप मला वाटतं वर्ष की दोन वर्ष होऊन गेले हे व्हिडिओ मी टाकल्यानंतर मी परत परत टाकलेले नाहीत. नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांना थोडासा कन्फ्यूज होतं आहे की हे त्यांना व्हिडिओ भेटत नाही आहेत, तर सगळं रिक्वेस्ट होती. आणि आत्ताच मला गेल्या आठवड्यात पण एक विचारलं होतं, ताई मला वेलवेट नऊवारी स्टे शिवून घ्यायची आहे, त्याची किंमत किती आहे. तर मी किंमतही सांगितलं आणि क्वालिटीही सांगितलं. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी त्याची डिझाईन आहे. ब्लाऊजमध्ये तुम्हाला जसं बॅकला डिझाईन हवं आहे, हे प्रिन्स कट बॅक हुकवालंच ब्लाऊज आहे. तर ह्याच्यात चेंजेस तुम्ही करू शकता, गळ्यामध्ये तुम्हाला कुठली डिझाईन हवी असेल तर. आणि बेल्ट तुमच्या मापानुसारच देण्यात येते, साडी ही तुमच्या मापानुसारच असते. लहान मुलींचं असेल तर ते थोडेसे चेंजेस वेगळे आहेत. तर किंमत पाच हजार सहाशेमध्ये तुम्हाला नऊवारी साडी पूर्ण स्टिच करून विथ डिझायनर ब्लाऊज बेल्टसोबत तुम्हाला घरपोच भेटेल. ब्लाऊजची क्वालिटी, साडीची क्वालिटी जे धनश्रीसाठी मी स्टिच केले तेच आहे. त्याच्यापेक्षाही मार्केटमध्ये खूप कमी किमतीचे कपडा भेटतो वेलवेट, पण मी त्याच्यात डिझाईन केलेलं नाही आहे, कारण त्या कपड्याची खात्री नाही आहे. दोन तीन वर्षानंतर जो वरचा आहे ना कापसासारखा तो कपडा निघून जातो आणि खाली नेट राहतं, त्यामुळं ते मी रिस्क घेत नाही. त्यामुळे ह्या साडीची किंमत फिक्स आहे.